नमस्कार मंडळी, जर्नी विथ जान्हवी या चॅनलमध्ये मी जान्हवी पुन्हा एकदा एक नवीन रेसिपी घेऊन तुमचे खूप खूप स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत मिरचीची खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी भजी. चला तर आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
आपण या मिरचीच्या भजीसाठी या छोट्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण त्याला आता एक कट करून घेणार आहोत, त्यातल्या बिया काढून घेणार आहोत. तर आपण यातल्या पहिल्या बिया काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व बिया काढून घेऊया. ह्या बिया थोड्या अलगद हाताने काढाव्या लागणार आहेत, नाहीतर ह्या मिरच्या छोट्या असल्यामुळे पटकन तुटणार. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्या बिया काढून घेणार आहोत. अशा सर्व मिरच्यांच्या आपण बिया काढून घेऊया. आता मिरचीच्या भजीसाठी आपल्याला या सुरुवातीला मिरच्या घेतल्या आहेत आपण, छान छान धुवून त्याला कट करून आपण त्यातल्या बिया काढलेल्या आहेत. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघूया. ही मी एक चटणी बनवून घेतलेली आहे, जी आपल्याला एका मिश्रणात टाकायची आहे म्हणून. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर, पुदिना, जिरं, हिरवी मिरची आणि मीठ टाकून छान पेस्ट बनवून घेतलेली आहे. त्याच्यासाठी मी आता ही 100 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे मी भुजिया शेव घेतलेले आहे छान क्रश करून. त्यानंतर ह्यात आपल्याला मीठ आणि हळद लागणार आहे आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. आता आपण याचं स्टफिंग बनवून घेऊया. आता सुरुवातीला आपण हे 100 ग्रॅम जे पनीर घेतलं आहे हे छान कुस्करून घ्यायचं आहे. हे छान कुस्करून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. आता आपण ह्याच्यामध्ये सुरुवातीला 1 चमचा चटणी टाकणार आहोत. यामध्ये बिलकुल पण आपण पाणी टाकणार नाही आहोत. हे जे आहे ते सर्व स्टफिंग आपण ह्या चटणीच्या मार्फतच बनवणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार थोडं मीठ टाकून घेऊया आणि एक पाव चमचा मी हळद टाकते त्याच्यामध्ये. हे मिक्स करून घेऊया. या मिश्रणात आपण जरा भरपूर सारी कोथिंबीर टाकणार आहोत, छान हिरवंगार दिसतं त्यामुळे. आणि शेवटचं इन्ग्रेडियंट्स म्हणजे आपण आता ह्याच्यामध्ये हे भुजिया शेव टाकणार आहोत. छान क्रश करून टाकायचे आहे, जेणेकरून ते सर्व मिश्रणाला एकजीव होईल. आणि अशा पद्धतीने हे स्टफिंग आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता किती छान दिसतंय हे. आता हे सर्व स्टफिंग आपल्याला सर्व मिरच्यांमध्ये एक एक करून भरून घ्यायचं आहे. चला तर आपण आता हे भरून घेऊया. आता आपण हे स्टफिंग मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. आता मी हे जे स्टफिंग बनवलं आहे यामध्ये मी पनीरबरोबर शेवसुद्धा टाकला आहे. याचं कारण हे आहे की शेव आहे ना, हे सर्व पाणी पनीरचं खेचून घेईल आणि आपण जेव्हा मिरची तेलामध्ये टाकू तेव्हा ती फुटणारसुद्धा नाही. अशा पद्धतीने आपल्याला ही छान अशी भरून घ्यायची आहेत. आपण असं सर्व मिरच्या भरून घेऊया. अशा प्रकारे सर्व मिरच्यांमध्ये स्टफिंग भरून झालेलं आहे. आता भजीसाठी लागणारं बेसन आपण फेटून घेऊया.
आपण आता ह्याच्यामध्ये एक बाउल मोठा बेसन छान चाळून त्यातल्या गुठळ्या काढून घेतलेल्या आहेत. याच्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत याच्यामध्ये आपण. आणि हे थोडं जरा आपण छान एकजीव करून घेऊया. हे मिश्रण जरा व्यवस्थित मीठ आणि हळद बेसन बरोबर एकत्र करूया आणि त्यात आपण थोडं थोडं करून पाणी टाकणार आहोत. आपल्याला मिश्रण जास्त पातळ करायचं नाही आहे किंवा जास्त घट्टही करायचं नाही आहे. व्यवस्थित मिरचीला कोट होईल अशा पद्धतीने आपल्याला मिश्रण करायचं आहे. तर आपण हे थोडं थोडं पाणी टाकून छान मिश्रण बनवून घेऊया. अशा पद्धतीने मी पूर्ण हे बेसन छान फेटून घेतलं आहे. अशा पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मिरच्या छान डीप करून घेणार आहोत. आता आपल्याला भजीसाठी लागणारं तेल मी मध्यम गॅसवरती तापत ठेवलेलं आहे. आपण आता ह्या सर्व मिरच्या डीप करून घेणार आहोत एक एक करून. अशा पद्धतीने ही छान डीप करायची आहे. त्यानंतर ह्याच्यावरचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे हे आपण काढून घेऊया आणि हे आपण नायलॉन शेव घेतलेले आहेत आणि या नायलॉन शेवमध्ये आपल्याला हे परत अशा पद्धतीने छान नायलॉन शेवने कोट करून घ्यायचं आहे पूर्ण मिरचीवर. आणि मग ही मिरची आपल्याला अशा पद्धतीने तेलामध्ये सोडायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला या सर्व भज्या छान तळून घ्यायच्या आहेत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. जास्त पण नाही करायचे आहेत काळपट. अशा प्रकारे आपल्याला एवढ्या स्टेजपर्यंतच गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा कलरमध्ये भाजून घ्यायचे आहे, छान तळून घ्यायचे आहे.
अशा प्रकारे आपल्या या सर्व भज्या तयार झाल्या आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान कुरकुरीत आणि खुसखुशीत आपल्या या भज्या झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुम्हीसुद्धा एकदा ही नक्की करून बघा आणि माझ्या ह्या व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या जर्नी विथ जान्हवी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.